बघताय ना, आमची पूर्ण फॅमिली पूर्ण कामाला लागलेली आहे. सर्वजण एकत्रच म्हणजे हा बनवायला चालू करतोय. इथे दोन्ही सुपामध्ये आपण काढून घेतलेलं आहे. आता ना आपण आपल्या पत्र्यावरती आलेलो आहोत. जे हलकुंड बारीक केले होते ते वाळत घातलेले आहे आणि कलर आहे एकच नंबर आलेला आहे ना.
हो, लय भारी कलर आलाय.
कलर बघा ना, केवढी पूर्ण अशी वाटतच नाही की होममेड आहे, पूर्ण रेडीमेड वाटतंय ना. नमस्कार मंडळी, तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या चॅनलच्या एका नवीन अशा व्हिडिओमध्ये. तर मंडळी, आज ना आपण घरी बनवणार आहोत हलकुंडाची हळद. आता बाजारामध्ये ना हळदीमध्ये खूप प्रमाणात भेसळ केला जातो, म्हणजे कलर चांगला येण्यासाठी त्याच्यामध्ये फूड कलर वगैरे मिक्स केला जातो. पण आज ना आपण एकदम सोप्या पद्धतीने हलकुंडाची हळद बनवणार आहोत. तर मंडळी, आता ना आपण हलकुंडाची हळद बनवायला सुरुवात करतोय. पप्पा आहेत, आई आहेत, दोघे पण आता सर्व आपण सर्व मिळूनच बनवणार आहोत. आणि ही बघताय, ही सर्व आपण हलकुंड आणलेली आहेत आणि ही पूर्ण ना भिजत ठेवली होती. पप्पा, किती दिवस भिजत ठेवायचे?
ही 3 दिवस भिजत ठेवायची.
हा,
पण ह्याच्यामध्ये कसं आपण पहिल्या दिवशी पाणी ओतलं का दुसऱ्या दिवशी पाणी, असं 3 दिवस टोटल पाणी काढून टाकायचं. पहिल्या दिवशी फेस येतो म्हणजे त्याच्यावर, पण तो ओतून टाकायचा पाणी, परत चेंज करायचं.
अच्छा
असं 3 वेळा पाणी चेंज करायचा. जर आपण पाणी चेंज नाही केलं तर वास येणार पाण्याला ना, हलकुंडाला पण वास येणार, हळद खराब होणार. त्यामुळे रात्री नेहमी पाणी 3 दिवस पाणी चेंज करायचा. आणि त्याच्यानंतर ही अशी फुगतात एकदम, बघा ही अशी फुगली जातात एकदम, हे बघा पूर्ण, हा हे बघा साईज, हा हे बघा पूर्ण.
अच्छा. इथे साईज बघा केवढी फुगलेली आहेत.
ही पहिली अशी होती बघा, पहिली फुगत टाकायच्या आधी अशी होती बारीक एकदम, हे बघा ना.
ह्याची साईज बघा केवढी आहे आणि आता साईज बघा केवढी झालेली आहे.
आता यांची साईज बघा केवढी झाली. हे बघा.
ही 3 दिवस पूर्ण आपण भिजत ठेवली होती आणि प्रत्येक दिवशी ना पाणी चेंज करायचं आहे, कारण त्याला फेस येतो आणि त्याच्यामुळे
फेस येताना वास येणार पाण्याला,
खराब होण्याची शक्यता असते.
शक्यता असते.
म्हणून पाणी प्रत्येक दिवसाला 3 दिवस असे चेंज करत राहायचं आहे. तर ही पूर्ण आपण भिजवून घेतलेली आहेत, छानपैकी भिजलेली आहेत. हळकुंड बनवण्यासाठी ना सर्वात पहिली स्टेप म्हणजे आपल्याला भिजत ठेवायची असते 3 दिवस तरी ॲटलिस्ट.
3 दिवस.
आणि हे आहे हलकुंड आहे, ते गावचे आहेत ना आपले.
ही गावावरून मे मध्ये आपण आलो ना तेव्हा घेऊनच आलेलो.
आम्ही गावाला कसे नेहमी हळद बनवतो, गावाला मसाला हळद बनवूनच आणतो.
होय. हा.
जर हळद संपली तर म्हणून इकडे गावचीच हळकुंड इकडे आणले, म्हणजे मुंबईला जर हळद संपली तर मग आपण घरच्या घरी बनवू शकतो.
होय.
आणि घरच्या घरी कशी नॅचरल हळद असते नाही ओरिजिनल हळद असते. आपण कसं बाहेरून घेतो कशी असते कशी नाही ते आपल्याला माहिती नसते हळद, पण ही कशी आपण स्वतः बनवतो ना, म्हणजे ते ओरिजिनल हळद असते, नॅचरल असते आणि ते आरोग्यासाठी चांगले असते.
होय. हा. आम्ही ना म्हणजे अशी कधी पण अशी हळद विकत अजिबात आणतच नाही. पूर्ण आम्ही नेहमी बनवलेली म्हणजे हळकुंडाची बनवलेलीच हळद नेहमी वापरतो.
वापरतो.
आणि गावाला पण तुम्ही अगोदर गेल्या वर्षी व्हिडिओ पाहिली असेल, मसाला आई आपण बनवायला गेलो होतो आणि त्याच्यासोबत हलकुंडाची हळद पण बनवली होती ना.
हा, हळद पण बनवून आणली
हा, आणि तेव्हाच आम्ही गावावरूनच ना एकदम लार्ज क्वांटिटीमध्ये हे सर्व हलकुंडा घेऊन येतो मुंबईला हळद बनवण्यासाठी.
घेऊन आलो.
म्हणजे गावचे कसे नॅचरली पिकवलेले असतात आणि एकदम चांगले असतात, म्हणजे केमिकल वगैरे ते पिकवत नाही केमिकलने, पूर्ण नैसर्गिकरित्या पिकलेले असतात आणि ते चांगले, त्याच्यात गुणधर्म पण असतात. मग ते पूर्ण आपली जी हळद आहे ना ते एकदम छान प्रकारे रेडी होते. कुंडाची हळद बनवायला म्हणजे एकदम सोपी आहे ना.
हा, एकदम सोपी आहे, फक्त भिजत घालायला 3 दिवस लागतात.
हा, आणि झटपट बनवू शकतो.
नंतर मग हा नंतर ती झटपट बनवू शकतो.
ते आता याच्यामध्ये पप्पा पाणी काढून घ्यायचं आहे ना?
हो, पाणी आहे आहे पाणी काढून घ्यायचं आहे.
हा, तर मंडळी इकडे बघताय आपण ना सर्व हलकुंडामधला पाणी काढून घेतलेलं आहे आणि ही बहुतेक हलकुंडा आपण परातीमध्ये बघताय काढून घेतलेला आहे. तर आता ना आपण कुटायला चालू करतोय. इकडे आज मदतीला दादा आलेला आहे आपला. हा, आणि इकडे पप्पा आहेत. तर पप्पांनी पण इकडे ना कुटायला सुरुवात करतायत आता. तर इकडे दादा परातीमध्ये घेतलाय आणि पप्पांनी कुटणी घेतलेलं आहे. म्हणजे कसं पप्पा काम पटपट होईल ना.
हो, म्हणजे लवकर लवकर होईल काम आणि सुकवायला बरे पडणार.
हा, होय, सुकायला बरे पडतील. आणि आईला आज आराम आहे ना आई?
हो, मी आराम करते, त्यांना सांगते तुम्ही कुठं तोपर्यंत.
<laughs>
मेहनतीचं काम आमच्याकडेच दिलं आहे.
<laughs> आज आईला चांगलाच आराम आहे.
हे
आणि बघताय हे बघा आपण ना भिजत चांगले ठेवलेले आहे, त्याच्यामुळे एकदम सॉफ्टली ते लवकरात लवकर कुटायला इझी होत आहेत. म्हणूनच आपण भिजत ठेवलेले आहे, त्याचा हाच कारण आहे आपल्याला कुटायला इझी पडला पाहिजे. तर बाबा मला सांगा, म्हणजे आता आपण तर इथे घरामध्ये ही हळद बनवणार आहोत, पण ज्यांना डायरेक्ट म्हणजे चक्कीमध्ये बनवायची असेल तर त्यांच्यासाठी काय स्टेप आहेत?
ही घरी बनवण्यासाठी पाण्यात आपल्याला भिजत ठेवायला लागतात आणि कुटायला लागतात.
हां.
पण आपलं तुम्हाला ती ही अशी मेहनत नाही करायची तर मग हलकुंड घ्यायची, त्याला चांगली 2 दिवस सुकवायची उन्हात कडकडीत आणि चक्कीमध्ये द्यायची.
हम्म.
चक्कीमध्ये पण तुम्हाला अर्ध्या तासात ती दळून देणार त्या चक्कीमध्ये, ती पण चांगली हळद असते.
हम्म.
आणि चक्कीमध्ये नाही द्यायची तर घरी वेळ असेल तर तुम्ही असं ह्या पद्धतीने करू शकता.
हां.
पण ही कशी आपल्या डोळ्यासामने होतो सर्व.
होय.
चक्कीमध्ये तुम्हाला तिथे बसायला लागणार, बसून करून घ्यायची, ते पण चांगलं उलट.
हम्म. चक्कीमध्ये पण दोन पद्धतीने कुटतात ना, म्हणजे एकदा कुटतात आणि एकदा पूर्ण मशीनने बारीक करतात ना?
हां, 2, पण त्याला वेळ लागतो कारण ती लवकर बारीक होत नाही. जेवढी तुम्ही कडक सुकवाल तेवढी ती पटकन होणार.
हा. मंडळी माझ्या मते ना तुम्हाला घरीच बनवलं पाहिजे, म्हणजे ते तुम्हाला इझी पडेल. पण तुम्ही म्हणजे असं चक्कीमध्ये पण करू शकता, बरोबर नाही?
हा, ती कुटायची असते मुसलांची, त्याच्यात हळद चांगली होते म्हणजे.
हम्म. हो, म्हणजे मसाले वगैरे बनवण्याचं पण पूर्ण अलगसे ती चक्की असते मुसळच्या ह्याच्याने पण.
हा, मुसलाची मसाला बघा कुटायची, तो कसा टेस्टीला लागतो.
हा.
हा मसाला पण कुटायची ना चक्कीतला वेगळा असतं, तशी हळद पण कुटायची असते म्हणजे अशी मुसलानी पण.
हम्म. मुसळ टाईप असते.
हा.
हा, मग चक्कीमध्ये पण ते डायरेक्ट तुम्हाला कुठून मिळू शकतो. आणि मजा पण येते घरी बनवायला, माझ्या मते मजा पण येते ना.
हो, घरी बनवायची वेगळीच मजा असते.
<laughs> ते तर आता बघताय ना, आमची पूर्ण फॅमिली पूर्ण कामाला लागलेली आहे, सर्वजण एकत्रच म्हणजे हा बनवायला चालू करतोय. आणि दादा आता झालाय ना बहुतेक इकडे कुठून?
हा झालेला आहे, मी आता काढून घेते.
झालं ऑलमोस्ट.
हा.
माहिती नाही, जेवढं झालं तेवढं केलंय मी.
हम्म.
बरोबर केलाय ना मी?
हा बघतोय
बरोबर आहे.
Thank you.
एवढ्या साईजनुसार म्हणजे आपण बारीकच नॉर्मली सर्व हे करून ठेचून घेतलेलं आहे. आता आपल्याला मिक्सरमध्ये पण वाटायचं आहे ना, त्याच्यामुळे थोडंसं बारीकच तुम्ही कुटायचं आहे, म्हणजे मिक्सरमध्ये पण ते वाटायला तुम्हाला बरं पडेल. हे बघा, एवढ्या साईजमध्ये आपण कुटून घेतलेलं आहे आणि आता एका सुपामध्ये आपण काढून घेतलंय. आणि बाप्पा टोटल आपले किती हळकुंड आणलेले, म्हणजे आपल्याला किती हळद बनवायची आहे?
आपल्याला 1.5 किलो हलकुंड आणलेली आहे ती.
हां,
आपल्याला 1.5 किलो म्हणजे 6 महिने जातात त्याच्यावर.
अच्छा. हे बघताय आपले सर्व जे हलकुंड आहेत ना ते बारीक करून झालेले आहेत. इथे दोन्ही सुपामध्ये आपण काढून घेतलेलं आहे आणि त्याच्या व्यतिरिक्त इकडे परातीमध्ये सुद्धा सर्व हलकुंड बारीक करून ठेवलेले आहेत. आता ना आपण आपल्या पत्र्यावरती आलेलो आहोत आणि इकडे बघताय इथे आपण जे हलकुंड बारीक केले होते ते वाळत घातलेले आहेत. 2 सूप आहेत इकडे आणि एक परातीमध्ये सर्व घालून आपण उन्हामध्ये, कडकडीत उन्हामध्ये वाळत घालायचं आहे. आणि याच्यावरती बघताय आपण एक ना असा कापड सुद्धा लावलेला आहे, जेणेकरून आता पत्र्यावर कशी धूळ वगैरे उडत असते, धूळ उडायला नको म्हणून असं तिघांना सुद्धा कापड घातलेलं आहे. आणि एकदम ना पातळ सिल्क कापड घालायचं आहे, म्हणजे सूर्याची किरणं आहे ना चांगली लागतात आतमध्ये आणि चांगल्या प्रकारे ते वाढतात. आणि हे ना आपल्याला ॲटलिस्ट 2 दिवस तरी उन्हामध्ये, कडकडीत उन्हामध्ये सुकवायचं आहे, जेणेकरून ना छान प्रकारे ते कडक होतात. ही आपण हळद एक दिवस सुकत ठेवली होती, आता जरा खाली काढलंय आणि याच्यामध्ये हात फिरवून घेते ना.
जरा हात फिरवून घेते, मग कशी व्यवस्थित चांगली सुकेल. वरची खाली करते, खालची वरती.
हां, 2 दिवस तरी आपल्याला ॲटलिस्ट ठेवायचं आहे. आणि एक दिवस झाला ना की काढून पुन्हा सर्व जे हलकुंड आहेत ना त्याच्यामध्ये हात फिरवायचा, म्हणजे कुठे ओलसर जरी असताना ते व्यवस्थित ती पलटी फिरते. आणि पुन्हा आपल्याला ना ह्याला कडकडीत उन्हामध्ये ठेवायचं, म्हणजे हे कसं पूर्ण प्रॉपर चांगली सुकतात ना.
चांगली सुकली पाहिजे.
हां, सुकली चांगली की हळद पण छान होते ना.
हा.
आपण हलकुंड पूर्ण 2 दिवस उन्हामध्ये वाळत घातले होते आणि छानपैकी बघताय मस्त कडकडीत झालेत ना आई?
हो, चांगली आहे बघा, कुरकुरीत मस्त झालेली आहे आपली हळद.
हे बघा.
चांगला कडक ऊन असला ना तर 2 दिवसात वाळते आणि ऊन असा कमी असला ना तर 3 दिवस पण लागतात.
अच्छा, आपले तरी पण 2 दिवसात चांगले कडकडीत मस्त वाढलेले आहेत.
हा, चांगली मस्त झाली आहे.
आणि जर तुमचे 2 दिवस होऊन पण जर ओलसर राहत असतील ना तर तुम्ही 3 दिवस पण ठेवू शकता. असं काही नाही की 2च दिवस ठेवायचं आहे, डिपेंड आहे तुमचा कसा किती टाइम ते पूर्ण कडक ऊनात सुकतो, कारण ऊन पण डिपेंड असतो, ऊन कधी कडकडीत असतो कधी दमट असतो.
हा, कधी कडक असतं, कधी दमट असतं आणि आपण घालण्यावर पण आहे, कधी पातळ जाड असं पण घालतो ना.
हां, होय.
व्यवस्थित चांगली पातळ घातली ना तर 2 दिवसात वाळते.
जर नाही झाली तर 3 दिवस तुम्हाला ऍटलिस्ट ठेवायचे चांगल्या कडकडीत उन्हामध्ये. आमच्या इथे हळद बनवायला अवनी सुद्धा आलेली आहे. अवनी, आज हळद बनवायची आहे ना? आणि पप्पा पण आहे तिकडे. आता आम्ही हळद बनवायला चालूच करतोय. अवनी, कशी बनवणार हळद?
कशी बनवणार?
<laughs>
मिक्सरमध्ये सांग, मिक्सरमध्ये.
मिक्सरमध्ये.
आपण जेवढी बारीक कुटू ना तेवढी आपली मिक्सरला ना वाटायला म्हणजे सोपी जाईल आपल्याला,
आपण ना जास्त करून मीडियम लेवलच कुठले, जास्त जाडसर पण नाही, म्हणजे कधी कधी नाही बघा असा खूपच जास्त जाडसर राहते, थोडंफार आपल्या ह्याच्यामध्ये तुकडे आहेत. जास्त करून तुम्ही असं बारीक कुटला ना तर मिक्सरमध्ये पण आई आपल्याला वाटायला इझी होतो आणि छान आपली हळद होते.
सोपं म्हणजे जातं.
तर आता सर्व ना हे आपण बारीक केलेले जे हलकुंड आहेत ते मिक्सरमध्ये घालून घेतोय. ते आपले हलकुंड मस्तपैकी वाटून घेतलेले आहेत आणि ही छान बारीक झालीत ना.
हो, एकदम मस्त बारीक झालेली आहेत, कारण आपली हळकुंड चांगली सुकली ना की चांगली बारीक पण चांगली होतात.
हा हो ते तर आहे. आणि बघताय मस्तपैकी आपण ह्याला वाटून घेतलेलं आहे. तर आता ह्याच्यामध्ये आपण काढून घेतोय प्लेटमध्ये.
आणि नंतर ना ही आपल्याला हळद ना चाळणीमध्ये चाळायची पण आहे.
होय, आता पूर्ण कशी कधी कधी थोडेसे आतमध्ये तुकडे वगैरे कुठे काही अशी भरड असते तर ती राहून जाते, त्याच्यामुळे ना चाळणीमध्ये चाळून काढायची, म्हणजे एकदम पूर्ण छान प्रकारे आपली हळद रेडी होते. हळद दीदीला लावलेलीच माहित आहे ना, आठवत आहे ना तुला?
आपण आपल्या ताईच्या लग्नात तो हळद नाही लावलेली.
ही ताईच्या लग्नाला लावलेलीस ना, ताईला करवली बसलेलीस ना बाजूला, आठवत आहे?
हा, तुला पण लावली ना ताईने.
कशी लावली?
हा.
अच्छी. <laughs>
काय कुठे लावली तुला?
इथे.
हा,
गालाला लावलेली ना, कशी मजा आली ताईच्या हल्दीला?
ताई पाणी आते आवा.
हा
कोण आहे?
कोण दादा येतोय?
<laughs>
कोण हातात आहे?
दादा येतोय तो
मोठा दादा, मोठा दादा.
मोठा दादा
मोठा दादा.
Bye bye.
Tata
Tata कर टाटा.
तू जाते,
बाय बाय, चाललंय ना?
बाय.
तू जाते सोना?
हा, पाणी पियाय.
हा जा, पाणी प्यायचा.
<laughs> नाही आपल्याला चाळण एकदम अशी बारीकवाली घ्यायची आहे ना.
हा एकदम बारीक अशी घ्यायची, म्हणजे हळद कशी एकदम बारीक पडणार.
हा अशा प्रकारे बारीक तुम्हाला चाळण घ्यायची आहे. आणि याला कलर पण छान आलाय ना. काय काय जण बोलतात की होममेड जी हळद असते तिला कलर चांगला येत नाही ना.
हा पण हे बघा, हे हळदीला किती कलर आलाय तो.
कलर बघा ना केवढा मस्त एकदम ना येल्लो येल्लो छान असा कलर आलेला आहे. तर आता आपण ही चाळणीमध्ये काढून घेतोय आणि ना अशी एकदम हळूहळू चाळायची आहे. आता वरती पण बघते हळद थोडं थोडंच ना असं काळपट जरा ते हलकुंडच असतात बारीक बारीक, ते काळा काळा ना काढून टाकायचं किंवा नंतर पण ह्याला परत वाटलं तरी पण येईल ना.
हे परत मिक्सरला आपल्याला वाटायचं आहे.
हा काढल्याच्या नंतरला ना हळद बघा केवढी छान रेडी झालेली आहे, एकदम ना अशी बारीक आहे. आणि ही पूर्ण 1.5 किलो हळद आहे आणि कलर आहे एकच नंबर आलेला आहे ना.
हो, लय भारी कलर आलाय.
कलर बघा ना केवढी पूर्ण अशी वाटतच नाही की होममेड आहे, पूर्ण रेडीमेड वाटतंय ना.
तर अशी सुद्धा तुम्ही घरच्या घरी एकदम होममेड पद्धतीने, एकदम सोपी पद्धत आहे ना बनवायला,
हा, एकदम सोपी आहे पद्धत. तर बघा तुम्ही पण बनवून.
जास्त मेहनत नाही. हां, नक्कीच तुम्ही पण ट्राय करा, कारण ही कशी नॅचरल आपण आपल्या हाताने बनवतो, तर कुठे असा प्रश्न नाही की केमिकलचा किंवा कलर वगैरे पण भेसळ करतात. आजकालची हळद येते ना, त्याच्यात भेसळ वगैरे नेहमी करत असतात. तुम्ही चांगल्या कंपनीची घेतली तर चांगलं भेटते, पण नॉर्मल अशी कोणती साधी कंपनी घेतात तर त्याच्यामध्ये काय ना काय भेसळ केलेलीच असते.
हो, ते असं आपण घरी केलेलं बरं.
हां, तर अशी एकदम सोपी पद्धत तुम्हाला दाखवली की कशा प्रकारे हळद बनवू शकतो. तर नक्कीच तुम्ही ना कधी ना कधी ट्राय करा ही हळद. आणि आजची व्हिडिओ तुम्हाला कशी वाटली ती नक्कीच कमेंट बॉक्समध्ये सांगा. जर व्हिडिओ आवडली असेल तर काय करायचं आहे, नक्कीच लाईक करा आणि शेअर करा, सबस्क्राईब करा.
व्हिडिओला लाईक करा.
तर भेटूया पण असेच कोणत्या तरी नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत Bye bye.
Bye bye.